अर्धवेळ श्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीसाठी बेमुदत संप आणि भव्य आंदोलनाची घोषणा. राज्यातील अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना शासनाकडून न्याय मिळावा, त्यांचा पगार वाढावा, इतर शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व मूलभूत सुविधा मिळाव्यात, यासाठी आई संघटना आणि बहुजन क्रांती सेनाच्या वतीनं एकत्र येऊन बेमुदत संपाची घोषणा करण्यात आली. यासोबतच येत्या चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्यभर भव्य आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती संघटनेनं दिली आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आई संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव विनोदभाऊ भोसले यांनी सरकारला थेट आव्हान दिलं आहे. त्यांनी ठाम शब्दात म्हटले की पावसाळी अधिवेशनात जर आमच्या न्याय्य मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून संघर्ष करू. अर्धवेळ स्त्री परिचारिकांवर होणारा अन्याय सहन केला जाणार नाही. विनोदभाऊ भोसले यांनी पुढे बोलताना म्हटलं आहे की राज्यातील हजारो परिचारिका महिला अतिशय तुटपुंज्या पगारात सेवा देत आहेत. ना किमान वेतन, ना सामाजिक सुरक्षा, ना स्थायित्व यासारख्या मूलभूत सुविधा देखील दिल्या जात नाहीत. यामुळे आता आम्ही बेमुदत संपाच्या माध्यमातून सरकारला जागं करणार आहोत.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी. मित्रांनो, बहुजन क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष आनंदजी पटेकर साहेब, त्याचबरोबर आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा वंदनाताई संसारे, आई स आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्ष संगीताताई कडाळे, आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्याच्या कार्याध्यक्ष कविताताई निर्भवने, आई संघटनेचे पदाधिकारी त्यामध्ये सुनीताताई पवार, अनिताताई पवार, विनोदजी घुसळे आणि आमच्या अर्धवेळ श्री परिचारिका महिलांच्या महाराष्ट्र राज्याच्या पदाधिकारी त्यामध्ये नंदाताई घुगे असेल, शोभाताई बच्छाव असेल, नागरताई चौरे असेल, अहमदनगरच्या चव्हाणताई असेल, कुदळेताई असेल, आमची साताऱ्याची टीम असेल, बुलढाण्याची टीम असेल, सांगलीची टीम असेल, पुण्याची टीम असेल, त्याच्यामध्ये कांताताई कुंदाताई तावरे असेल, त्याबरोबर आमचे रायगडची टीम असेल, आमची बुलढाण्याची टीम असेल, धुळ्याची टीम असेल, नाशिकची टीम असेल, त्याचबरोबर जालन्याची टीम असेल, असं संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचा लढा हा हाती घेतलेला आहे. हा लढा त्यांच्या पगारवाढीच्या मुद्द्यासाठी असेल, त्याचबरोबर त्यांच्या इतरही मागण्या असेल, त्याचा गणवेश असेल किंवा शासनाकडून त्यांना जे दिलेलं जे वेतन आहे हे फार कमी आहे, तीन हजारामध्ये काहीच होत नाही. तर हा पगारवाढ होण्याच्या संदर्भामध्ये आम्ही वारंवार शासनाच्या दरबारी आंदोलनं केले, उपोषणं केले, मोठमोठे मोठमोठे प्र प्रकारचे निदर्शनं केले. अद्यापही प्रशासनाचं शासनाचं डोकं ठिकाणावर येत नाही. याच्याकरता याच्या निषेधार्थ याच्या निषेधार्थ आम्ही महत्त्वपूर्वक निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि हा महत्त्वपूर्वक निर्णय असा आहे की महाराष्ट्रातील तमाम आई संघटनेच्या वतीने आई संघटनेच्या वतीने आम्ही अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीच्या मुद्द्यासाठी येत्या पाच तारखेपासून आम्ही पाच तारखेपासून बेमुदत संपावर जात आहोत. आणि येत्या चौदा तारखेला येत्या चौदा तारखेला या शासनाच्या बोकांडी प्रशासनाच्या विरोधामध्ये शासनाच्या प्रशासनाच्या आणि सरकारच्या विरोधामध्ये आम्ही मुंबई आझाद मैदान या ठिकाणी या ठिकाणी भव्य पावसाळी अधिवेशनामध्ये भव्य असं आंदोलन उभं करत आहोत. आणि भव्य मोर्चा हा आम्ही मुंबई आझाद मैदान या ठिकाणी चौदा तारखेला मुंबई या ठिकाणी जात आहोत. तर महाराष्ट्रातल्या तमाम अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना, त्याचबरोबर आमच्या सुवर्णाताई पाठक असेल, स्वातीताई गायकवाड असेल, अशा असंख्य कार्यकर्त्यांच्या सहकार्याने हा मोर्चा आम्ही यशस्वीरित्या बहुजन क्रांती सेनेच्या वतीने, आई संघटनेच्या वतीने हा पार पाडणार आहोत आणि ह्या सरकारचे डोळे उघडणार आहोत. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.